CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय लोकनेते, गोरगरीब जनतेची मायबाप, शेतकऱ्यांचे नेते आमदार सुभाषरावजी साबणे साहेब 2014 ते 19च्या कार्यकाळात शेतकऱ्यांसाठी साहेबांनी फार मोठे योगदान दिले आहे. पीक विमाचा प्रश्न असो, अतिवृष्टी कापूस पिकावर आलेल्या रोग बोंडाळी असो, रब्बी पिकावर पीक विमा असो, बिलोली उपजिल्हा रुग्णालय असे असं आदामपूर ते बडूर मार्ग असो, बिलोली जोडणारा मोठा रस्ता असो, असे अनेक प्रश्न साहेबांनी शेतकऱ्यांसाठी अनुदान व पीक विमा मंजूर करून शेतकऱ्यांना मदत करून न्याय देण्याचं काम साबणे साहेबांनी केलेले आहे. मतदारसंघात गोरगरीब जनतेच्या दवाखान्याच्या काळजीपूर्वक सेवेसाठी साबणे साहेबांनी कटिबद्ध होते. मतदारसंघातील अनेक प्रश्न सोडवण्याचं काम साहेब करत होते. 2021 पोटनिवडणूक झाली. या पोटनिवडणुकीमध्ये गरीब आमदार म्हणून निवडून देऊन देगलूर बिलोली मतदारसंघातील जनतेचा अनुकंपधारक आमदार विश्वासघात केला आहे. मतदारसंघातील जनतेचा आशाच निराशा करून गरीब आमदाराला नामुष्की पत्करावी लागली. 2.5 वर्षाचा काळातही पूर्ण करता आलं नाही. शेतकऱ्यांच्या कुठलेही प्रश्न सोडवण्यात अपयशी ठरलेले आहेत. हे जनतेतून देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघात जोरदार चर्चा सुरू आहे की सुभाष साबणे साहेबच आपल्या विधानसभेचे विकास घडवून आणतील, अशी चर्चा गावागावात चालू आहे. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी जयप्रकाश गोनशेटवाड, बडूरकर, नांदेड.
सगळं मिळते. लाडक्या बहिणीचे तर पैसे मिळते, पण
तुमचं सरकार विम्यामध्ये ह्याच्या दुष्काळामध्ये नसताना सुद्धा
दिला साहेब, मागं दिल्या पैसे. आम्ही विमा भरणार ते दिला. ते तुमची तुमची तारीख तेव्हापासून हा आता नाही, पहिल्यापासून आहे. आता हे
लोहगाव मंडळ वगळलं होतं आपलं. लोहगाव मंडळ लाल्या रोगापासून.
होते, पैसे भरणार ते दिला, पैसे भरणार दिला. तुमची बराबरी कोणी केलं आतापर्यंत करणार बी नाही.
कापूस पेरले त्यानं गाण्याचे पैसे सुद्धा सरसकट होते की नाही?
दिला. आता आता आपला निवडून आता साहेब, काय बी करा.
होय, रमेश शेठ.
पण आम्हाला आता विमा द्यावा लागते साहेब. काय बी करा. साहेब जसं दोषानं बोलणार तसं आम्हाला दोषानं समज आला पाहिजे मतदारापुढे नुसतं.